Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. सध्या वसमत तालुक्यातील वाखारी गावामध्ये सध्या लोकसभेचं वातावरण तापू लागलेले आहे आणि या लोकसभेच्या वातावरणामध्ये नेमकं या वसमत तालुक्यामध्ये नेमकं कुणाची हवा आहे? मी आहे सध्या वाखारी गावामध्ये. आपल्यासोबत त्या वाखारी गावातील काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. अ, मला सांगा काका, या पाच वर्षामध्ये hingoli लोकसभेचा विकास झाला काय?
नाही झालं.
बरं, मग आता सध्या जे तुम्ही मतदान करणार आहात, कुणाला मतदान करणार आहात?
आम्ही सर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची वंचित आघाडी यांना मतदान करणार आहेत.
हं. आपलं काय मत आहे?
आमचं मत आहे, गेलेल्या पाच वर्षामध्ये जे कोणी खासदार होते hingoliला, हेमंत पाटील नाव फक्त माहीत आहे आम्हाला.
हं. हं.
गावामध्ये त्याची चक्कर नव्हती, कुठं त्याचा फंड आला नाही, कुठं रुपयाचं काम नाही गावामध्ये आमच्या.
हं. हं.
आम्ही या बा गेलेल्या बारच्या आम्ही वंचितलाच होतो. या बारच्या बी डी चव्हाण उमेदवार आहेत वंचितचे, त्यांना आमच्या गावातून आमचं सगळं साडेतीनशे चारशे मतदान आहे.
हं. हं.
एकही फुली कोणीकडे जाणार नाही, चारशेला चारशे बी डी चव्हाणला पडणार आहे.
बरं, सध्या लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये दोन तीन उमेदवार उभे आहेत. एकीकडे बी डी चव्हाण, अ, बाबुराव कदम आणि नागेश पाटील
हां,
या मुलाखत घ्यायची.
आष्टीकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून. दोन्ही शिवसेनेचेच उमेदवार, याकडे कसं बघता तुम्ही?
दोन्ही पण उमेदवार शिवसेनेचेच आहेत.
हं.
एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि एक शिंदे साहेबाचे.
हं. हं.
जो शिंदे साहेबाचा उमेदवार आहे ते मी तर आ- पहिल्यांदाच नाव ऐकलेलं आहे शिंदे साहेबाच्या उमेदवाराचं, जे कोण म्हणतात कदम आहे ते.
हं. हं. हं.
आणि आष्टीकराचं पण काय नाव ऐकिनात, आमच्या मतदारसंघात विकास नाही.
हं.
आणि जे आहेत आम्ही सर्व वाखारी येथील बौ बौद्ध उपासक, आमचे प्रकाशजी आंबेडकर यांचे वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार दिलेत बी डी चव्हाण साहेब यांना आम्ही प्रचंड मताने विजय करू.
हं. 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 बी डी चव्हाणलाच मतदान का करायचं?
कारण ते आमच्या बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी उभे आहेत, म्हणून आम्हाला त्यांना मतदान करायचं आहे.
हं. हं. मामा, काय काम करीत असता?
तेच का, आम्ही शेती करतो.
बरं, काय पाच वर्षामध्ये विकास झाला वाटते का?
काहीच नाही झाला ना.
बरं, मग आता मतदान कोणाला करायचंय?
आता हे म्हणाले त्यालाच करायचं मतदान, बी डी चव्हाण.
कोणाला? बरं, तुमचं मत कोणाला आहे?
बी डी चव्हाण.
बी डी चव्हाण. हो, तर या ठिकाणी बी डी चव्हाण यांना मतदान करायचं असं या गावकऱ्याचं म्हणणं आहे. आपण आण- आणखीन पुढे जाऊन काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत.
मतदान मतदान तर आमचा खासदारावर आणि आमदारावर शेच राहिलं नाही आपला.
हम्म.
हां हां यानं समजा लुटमाप धरले.
हम्म. हम्म.
इमा नको वघळणीचे कोणते आलेले पैसे समजे जिराजिरी त्याची तिकडंच आहे, समजे ओढून घ्याले.
हम्म.
तर शेतकऱ्याच्या नावावर सरकार पैसे द्यायला मात्र इथं रुपये स ते पोचू देणं तर शेतकऱ्याला तिकडं समजी वडावडी आहे त्याची.
हम्म. हम्म. हो. हम्म.
हां,
मग आता याला जबाबदार कोण वाटते तुम्हाला?
आता सरकार राहणार होता.
आता आमदार खासदारचं जे करताय की हो, त्याला आपण निवडून दिले ना,
हे
हम्म.
त्याला आपण निवडून दिलं की आपलं काही क भलं करतील म्हणून, तर ते उलटं शे आमचंच रक्त वसायले तर.
हम्म. मग आता आता तीन उमेदवार उभे आहेत, डॉक्टर बी डी चव्हाण एक आहे, नागेश पाटील आष्टीकर एक आहेत आणि बाबुराव कदम. तुमचं मत काय वाटतं, या तिन्हीपैकी कोण बरं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला मताचं तर आता हे बघा, काहीच कळलं या लोकांचं की नाही. कोणताही बी रंगाचा असला तर इचू कोणताही बी हानते समजा, ते ते अंगाची अंगारच करायला आहे.
मला मत तर करणार की नाही तुम्ही? मत करणार की नाही?
हां, आता मत तर क करते, मग आता विचार करूनच करावं लागेल ना आता.
बर.
हां, विचार करूनच करावं लागेल मत. खऱ्या माणसाला हे लोक येऊ दे, हे डुकर लोक की नाही असे की फोडायला लागले तर.
हां बर.
हां, अजिबात बिलकुल समजा.
बरं मामा, तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षणाचा जे विषय आहे, आरक्षणाचा विषय याचा मतदानावर फरक पडेल काय?
हां, पडणार साहेब, हो बरोबर पडणार.
हम्म.
आरक्षण आहे ना, आरक्षणाचा बरोबर मतदानावर फरक बसणारच आहे.
हम्म. हम्म.
हां, म्हणजे ज्याची वस्तू आहे त्याला सुद्धा द्या रिकामी नाही, हे विचार करायची गोष्ट की किती अवघड आहे.
बर. हम्म. बर.
ज्याची वस्तू आहे त्याला देईन तर बरं, त्याचं जर वस्तू आहे ना त्याची दिली तात्पुरती त्याला, तर दिली तर त्याची. आता ज्याची त्याला द्यायला काय घोर आहे,
बर.
ज्याची त्याला द्या पाहिजेच ना.
कारण आरक्षण दिलं ना, आता कोणाला मतदान करावं बरोबर.
हां, मतदान कोणाला करायचंय आता?
हा कदा हे काय सुधरे ना द्यायचं
हां, मतदान तर करावं लागेल.
करावं लागेल कोणाला तरी चार माणसं मिळावं करून मतदान करावं लागेल आता हे.
आणि तुमचा मेळ कधी होणार आहे?
आता मेळ होत आहे, मतदान करतो, मतदान होत आहे.
कोण बरं वाटतंय तुम्हाला? दोन्ही शिंदे, दोन्ही शिंदेचे, दोन्ही शिवसेनेचेच उमेदवार होतात.
आता बरं वाटायला दिसाय सगळे सारखे दिसतात आम्हाला म्हणाय, मग काम कोणतं करी करी शेतकऱ्याच करणार कोणी.
हम्म.
हां हां तिकडं
काय या पाच वर्षामध्ये खासदार गावात कोण आहे माहिती का?
कोणी खासदार हां माहीत नाही का हे आमच्या गावाचं या रिकाम नाहीत.
माहीतच नाही मला.
हा, पाच वर्षामध्ये काय विकास?
हां काहीच नाही.
हा, सोयाबीन कापूस भाव
हां का आलाच काय आला नाही हो, काहीच नाही.
मग आता दोन्ही.
विमा दोनच विमा आला नाही.
हा
जवळ शिव शेजारी असले का विचार घ्या काय नाही मतदानाला मग येतात मग.
हा मग मागच्या वेळेस उद्धव ठाकरेचा उमेदवार निवडून दिला होता, यावेळेस उद्धव ठाकरेचा आहे आणि परत दुसरा पण शिवसेनेचाच आहे, सरकारचाच आहे.
<laughs> बरं पाहता सगळे रायपर मग काय काय होते ते.